सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये तुम्ही जर बसत नाही आहात तर त्यासाठी तुम्हाला कोणती काळजी घ्यावी लागेल, किंवा तुम्ही जर महिन्याच्या शेवटी प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी काही कामं केली तरी देखील खूप जास्त शक्यता आहे तुमचा प्रोत्साहन भत्ता जाण्याची. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला पोषण ट्रॅकरमधील तुमचं नियमित कामकाज करावं लागणार आहे आणि ज्या काही जर तुमच्याकडून चुका होत असतील तर त्या तुम्हाला टाळाव्या लागणार आहेत. तर हा जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला तर निश्चितच तुम्ही पोषण ट्रॅकरच्या 7 किंवा 8 निकष पूर्ण करू शकाल आणि त्यानंतर तुम्ही प्रोत्साहन भत्त्यास पात्र यादीमध्ये निश्चित तुमचं नाव येणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही या चुका तर करत नाही आहेत की ज्याच्यामुळे तुमचं प्रोत्साहन भत्त्याच्या पात्र यादीमध्ये नाव येत नाही आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर आपण काय करूया, एक एक मुद्दा जो प्रोत्साहन भत्त्यासाठी पात्रतेसाठी आहे तो पाहून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण असा पण हे करूया की या निकषामध्ये जर तुम्ही अपात्र ठरत आहात तर त्याची काय कारणं आहेत आणि ते तुम्ही कसं टाळू शकता. तर होम स्क्रीनवरती सुरुवातीला आपण पाहूया, हे जे आहे साठा नोंदणी करा. तर तुम्ही दर महिन्याला साठा नोंदणी करत असाल निश्चित. तर याच्या निकषामध्ये देखील जर तुम्ही करून देखील पात्र ठरत असाल तर त्याचं काय कारण असू शकतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आपण साठा नोंदीमध्ये जाऊया. तर पहा, इथं साठा नोंदीमध्ये दोन नोंदी तुम्हाला करायच्या आहेत. एक म्हणजे THR नोंद आणि दुसरं म्हणजे SCMची नोंद. तर या ज्या नोंदी आहेत THR आणि SCM या दोन्ही नोंदी तुम्हाला दर महिन्याला करायच्या आहेत. तर SCMमध्ये तुम्हाला काय नोंदवायचं आहे, तर दर महिन्याच्या 1 तारखेला तुम्हाला काय करायचं आहे, इथं जो आहे तो तुमचा मागील महिन्याची जे अखेर शिल्लक आहे ते इथं नोंदवायचे आहे. आणि जर तुमच्याकडे स्टॉक येणार नव्याने येणार असेल तर तो देखील इथं आला त्या महिन्यामध्ये पुढे जाऊन तर तुम्हाला इथं नोंदवायचा आहे तो स्टॉक, आणि नाहीतर दर महिन्याच्या SCMचा स्टॉक तुम्हाला 1 तारखेला इथं नोंदवायचा आहे आणि 1 तारखेची प्राप्त झाला असं तुम्हाला दाखवावं लागणार आहे. कारण की निकषामध्ये असं स्पष्ट उल्लेख आहे की दरमहा SCM आणि THR नोंद करण्यासाठी तुम्हाला 10 मार्क देण्यात आले आहेत. म्हणजे दर महिन्याला तुम्हाला SCM देखील नोंदवावं लागेल आणि THR देखील नोंदवावं लागेल. जर तुम्ही नोंदवलं नसेल आजपर्यंत तर तुम्ही ही गोष्ट करा. त्यानंतर आहे दुसरी गोष्ट म्हणजे THR नोंद. तर पहा, ही आहे THR नोंद. तर THR नोंद करताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे THR नोंद करत असताना तुम्ही नेहमी हा जो THRचा स्टॉक आहे तो शेवटच्या 2 दिवसामध्ये भरा.
तर तुम्ही म्हणाल की असं का? तर याचं देखील कारण आहे, कारण की या चुकीमुळे देखील तुम्ही या पात्रतेच्या निकषामधून जाऊ शकता. तर काय करता पहा, तुम्ही 1 किंवा 2 तारखेला जर तुम्ही हा स्टॉक नोंदवला, त्यानंतर तुमच्याकडे जर एखादा लाभार्थी आला, गरोदर किंवा स्तनदा, तर तुम्ही तिला THR वितरण करावं लागणार आहे. THR वितरण केल्यानंतर इथं पहा, इथं तुम्हाला दिसत आहे पहिलं म्हणजे आवश्यक पाकिट संख्या आणि इथं काय आहे, साठा वितरण. तर इथं काय आहे, जे तुम्ही साठा वितरण केलं आहे म्हणजे तुम्ही THRचे वितरण करणार आहात ते इथं दाखवतं. आज इथं 1 तारीख असल्यामुळे कदाचित दाखवत नसेल, परंतु इथं आवश्यक पाकिट संख्या देखील दाखवणार आहे. आणि तुम्ही जर सुरुवातीला जर THR वितरण दाखवलं पाकिट संख्या आणि पुढे तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये एखादा लाभार्थी ॲड केला आणि त्याला THR वितरण केलं तर तुमचं हे जे दोन साठ्याचे म्हणजे दोन ज्या गोष्टी आहेत त्या जुळणार नाहीत. त्यामुळे नेहमी काय करा, तर इथं जो आवश्यक साठा तो दाखवतो, आज दाखवत नाही आहे, कदाचित उद्या परवा हा दाखवायला सुरुवात होईल. जेव्हा तुमचं तुम्ही THRची नोंद घेणार आहात या ॲपमध्ये तेव्हा तुम्हाला आवश्यक पाकिट संख्या इथं दाखवणार आहे, स्तनदाची पण इथं दाखवणार आहे, मुलांची पण आवश्यक पाकिट संख्या इथं दाखवणार आहे. तर ही जी पाकिट संख्या आहे जशी आहे तशीच तुम्ही इथं पोषण ट्रॅकरमध्ये इथं नोंदवा, म्हणजे जे अपेक्षित संख्या आहे तेवढीच इथं तुम्ही उपलब्धमध्ये हे द्या. आणि THR वितरण तर तुम्ही 100% करणार आहात, त्यामुळे वितरणामध्ये ती ॲटोमॅटिकली येणार आहे. त्यामुळे महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही THRचं जी पाकिट संख्या आहे ती टाकून ठेवू नका, कारण याच्यामध्ये तुमची तफावत होऊ शकते. कारण आता सध्या जे पोषण ट्रॅकरला तुमच्या जेवढे लाभार्थी तुम्ही नोंदवले आहेत त्याचीच तुम्हाला ते अपेक्षित म्हणजे आवश्यक साठा दाखवणार आहे आणि तेवढाच तुम्ही आलाय म्हणून दाखवणार. म्हणजे या स्टॉकनुसार तुमचा जो नव्याने भरलेला लाभार्थी आहे तो वितरणापासून वंचित राहणार आहे, म्हणजे दोन्ही स्टॉकमध्ये तुमची तफावत निर्माण होणार आहे. त्यामुळे हा THRचा जो स्टॉक आहे तो तुम्ही नेहमी जेव्हा तुमची खात्री होईल की तुम्ही आता इथून पुढे पोषण ट्रॅकरमध्ये या महिन्यामध्ये एकही नोंद करणार नाही, त्यावेळेसच तुम्हाला हा THRचा स्टॉक नोंदवायचा आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत THRच्या स्टॉकच्या म्हणजेच धान्य साठा स्टॉक याच्याबद्दलच्या आहेत, साठा नोंद करा. तर ह्या जर गोष्टी तुम्ही व्यवस्थित केला तर याचे तुम्हाला निश्चितच 10 गुण मिळणार आहेत. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे दैनंदिन उपस्थिती म्हणजे दैनंदिन ट्रॅकर जो आहे याच्यासाठी तुम्हाला 20 गुण आहेत. तर 20 गुण कसे, तर ते म्हणजे एक आहेत पूरक आहारासाठीचे 10 गुण आणि दुसरं म्हणजे अनौपचारिक शिक्षणासाठी जे आहेत ते आहेत 10 गुण. तर याच्यामध्ये पहा, तुम्ही तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे की तुमची जी बालकं आहेत त्यांची उपस्थिती तुम्हाला कशी ठेवायची आहे. जे 90% बालकांना तुम्हाला पूरक पोषण आहारासाठी 21 दिवसामध्ये उपस्थिती आवश्यक आहे, तुम्हाला जर त्याचे 10 गुण मिळवायचे आहेत तर. आणि जर तुम्हाला अनौपचारिक शिक्षणाचे 10 गुण मिळवायचे आहेत तर तुम्हाला तुमच्या पटाच्या 90% बालकं ही 16 दिवस उपस्थितीमध्ये उपस्थित असणं हे आवश्यक आहे. तर तुम्ही जर इकडं 21 दिवसामध्ये 90% बालक उपस्थिती ठेवली तरी पण तुम्हाला 10 गुण मिळतील असं नाही, कारण की अनौपचारिक शिक्षण जे आहे ते पहा, याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे आवश्यक म्हणजे या दोन कृती तुम्हाला दररोज करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे अनौपचारिक शिक्षणाच्या उपस्थितीसाठी तो म्हणजे हा ECC डेचा आहे. तर याच्यामध्ये पहा, तुम्हाला इथं चेक करायचे आहे की तुमचे महिन्याच्या शेवटी 16 दिवस पूर्ण झालेले आहेत का नाही ते इथं दाखवत आहे. पहा, जरी तुमचं एखाद्या दिवशी ECC day पूर्ण झाला असं जर मेसेज येत नसेल तर तुम्ही इथं टच केल्यानंतर पहा पूर्ण कॅलेंडर येतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही ECC डेची माहिती कोणत्या कोणत्या दिनांकला भरली आहे तिथं पहा असा निळा गोल येतो आणि ज्या ठिकाणी तुमचं ECC डेचं शिक्षण पूर्ण झालं नाही तिथं लाल कलरचा गोल येतो. इथं पहा दाखवलेला आहे इनकम्प्लीटला लाल आणि कम्प्लीटला निळा. तर इथं देखील तुम्हाला चेक करायचं आहे की तुम्ही दररोजचं ECC डेचं तुमचं कंप्लीट झालं आहे का ते. तर ह्या दोन गोष्टी अनौपचारिक शिक्षणासाठी पूर्ण करणं गरजेचं आहे. आणि तर तुम्हाला वरी तुम्ही हजेरी भरल्यानंतर या दोन गोष्टी केल्यानंतर तुमची अनौपचारिक शिक्षणाची उपस्थिती त्या बालकाची लागणार आहे. त्यानंतर आहे आहाराचं. तर आहारामध्ये पहा, तुम्हाला आहारामध्ये 90% बालकांना 21 दिवसामध्ये उपस्थिती असणं आवश्यक आहे. तर पहा, तुमची जर 10 बालकं असतील तर त्याच्यामधल्या 9 बालके 21 दिवस उपस्थित असणं गरजेचं आहे. जर तुमची बालकं इंग्लिश मीडियमला असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या बालकांना आहार घेण्यास इच्छुक नाही हा एक पर्याय आहे बघा, पहा तो तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुमच्या बालकांची तुम्हाला उपस्थिती इथं भरायची आहे, कारण की आता जो प्रोफाईल होता तो प्रोफाईल मात्र बंद करण्यात आला आहे, परंतु THR किंवा SCMसाठी इच्छुक आहे नाही या पर्यायावरती जाऊन नाही हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे, जेणेकरून तुम्हाला इंग्लिश मीडियमच्या बालकांसमोर आहारासाठीचा पर्याय उपलब्ध होणार नाही. त्यामुळे काय होईल तर तुमचं हे जे बालक आहे ते इकडं ॲबसेंट दाखवण्यापेक्षा जर तुम्ही असं त्याची बदलले नाही, आहार घेण्यास इच्छुक नाही, तर ते तुमचं बालक ॲबसेंटीमध्ये पडेल. त्यामुळे तुमचा काय परिणाम होणार आहे तर तुमची 90%पेक्षाही जास्त बालकं पूरक आहारासाठी अनुपस्थितीत पडणार आहेत, त्यामुळे तुमचे हे 10 गुण जाणार आहेत. तर तुम्ही एवढं लक्षात घ्या, इंग्लिश मिडियमच्या बालकांना तुम्हाला काय करायचं आहे, आहार घेण्यास इच्छुक नाही हा पर्याय करायचा आहे. आणि त्यानंतर त्या पद्धतीने तुम्हाला 10पैकी 9 बालकांना 21 दिवसात तुमची बालकं उपस्थित कशी राहतील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर तुमची 20 बालकं असतील तर 18 बालकां 21 दिवसात येतील याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर अनौपचारिक हीच बालकांची उपस्थिती तुम्ही 21 दिवसामध्ये जे आहे त्यांचं अनौपचारिक शिक्षणासाठीचे जे गुण आहेत 10 गुण मिळवण्यासाठी, तर तुम्हाला या 2 कृती आणि ECCDचं पूर्ण झालेलं आहे का ते लक्षात घेणं गरजेचं आहे. तर पहा, हे झाले 10 गुण आणि हे झाले 20 गुण. अशा प्रकारे तुम्हाला हे 30 गुण तुमचे मिळून जातील. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो या गोष्टी तुमच्या हातातील आहेत. पुढचा जो आहे तो तुम्हाला VHNDचा जो कार्यक्रम आहे तो तुम्ही आरोग्य विभाग आयोजित करेल त्याची तुम्हाला माहिती आठवणीने भरायची आहे. त्यानंतर 2 CBAचे कार्यक्रम भरायचे आहेत. हे 10 आणि हे 10 असे 20 गुण तुम्हाला याचे मिळून जातील. हे 30 आणि हे 20 50 गुण तुम्ही मिळून जातील. तर जर तुम्ही आजपर्यंत या गोष्टीमध्ये चुका करत होता तर अनौपचारिक शिक्षण, पूरक आहाराची हजेरी आणि साठा नोंदणी, तर याच्यामधल्या तुम्ही जर या चुका करत असाल तर तुम्ही या चुका टाळा, कारण याच्यामधून तुम्हाला हे तुमचे 50 गुण मिळून जातील. कारण VHND तर तुम्ही भरत असाल निश्चित आणि CBAचे 2 कार्यक्रम देखील तुम्ही भरत असाल. त्यानंतर आपण पुढचा मुद्दा पाहूया. त्यानंतर जो पुढचा मुद्दा आहे तो आहे सॅम आणि मॅम बालकं जे आहेत तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये, तर त्यांचं जे आहे ते प्रमाण दर महिन्याला कमी होणं गरजेचं आहे. तर हा मात्र मुद्दा तुमच्या हातातील नाही. तर हा एका मुद्द्याचे जरी आपण 10 मार्क वगळले तरी देखील 90 मार्क तुम्ही मिळवू शकता. तर हे झाले 60 गुण. 60 गुणानंतर आता वजनाशी संबंधित आणखीन 3 मुद्दे आहेत ते आपण पाहूया. त्यानंतर THRची जी हजेरी आहे ती तुम्हाला 100% तुमच्या लाभार्थ्याची भरायची आहे. तर THR हजेरी तुम्ही 1 तारखेपासून भरण्यास सुरुवात करा. THR हजेरी तुम्ही सर्व लाभार्थ्यांची तुमच्या भरून घ्या. जर तुम्हाला THR हजेरी भरण्यासाठी काही प्रॉब्लेम येत असतील किंवा चेहरा जुळत नसेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुमचा एकही लाभार्थी THR वितरणापासून वंचित राहणार नाही आहे. तर हे झाले 10 गुण, 60 गुण झाले. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे हे जी बालकं आहेत त्यांच्या श्रेणी संबंधित. तर आपण आता त्या बालकांची श्रेणी पाहू आणि त्या श्रेणीनुसार तुमचे गुण कोणत्या गोष्टीला आहेत ते देखील पाहू. तर आता मी एका बालकाची प्रोफाईल ओपन करते.
तर हे पहा, तर याच्या निकषामध्ये तुम्हाला एक जो मुद्दा आहे तो आहे बुटकेपणाचा प्रकार. तर हा जो बुटकेपणाचा प्रकार आहे तो बालकाच्या प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर पहा, या तिन्ही श्रेण्या तुमच्या समोर येणार आहेत. एक म्हणजे पहिली जी आहे ती लुकडेपणाचा प्रकार, म्हणजे सॅम किंवा मॅम असेल बालक तरी इथं श्रेणी दाखवतं. दुसरा बुटकेपणाचा प्रकार आणि तिसरा जो आहे तो कमी वजन. कमी वजन म्हणजे वयानुसार कमी वजन, साऊ माऊ. तर इथं तुम्ही तुमची बालकाची जी बुटकेपणाचा प्रकार आहे तो चेक करून घ्या, कारण की तुम्हाला कन्फ्यूज होत असेल की तुमची कोणती बालके ही बुटके आहेत. तर इथं जाऊन तुम्ही तुमची जी श्रेणी असेल त्याच्यावरती तुमच्या ज्या श्रेण्या आहेत त्याच्यासमोरच एक उंचीप्रमाणे श्रेणी करा आणि त्याच्यामध्ये तुमच्या सर्व बालकांची श्रेणी चेक करा, तुमची किती बालके नॉर्मलमध्ये आहेत आणि कोणती मुले तुमची बुटकेपणामध्ये गेलेली आहेत हे तुम्ही सर्व बालकांच्या प्रोफाईल ओपन करून तिथं चेक करून घ्या. इथं बुटकेपणाचा प्रकार जो आहे तो तुम्ही सर्व बालकांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन त्यांची कोणती बालके बुटके आहेत ते एकदा चेक करून घ्या, जेणेकरून तुम्ही पुढच्या वेळेस त्या बालकाची उंची घेताना थोडीशी आणखीन दक्षता घेऊन खरंच ते बालक तुमचं बुटकेपणामध्ये जात आहे का ते चेक करू शकता, किंवा तुमच्या सरासरी तुम्ही किती बालके तुमची बुटके आहेत ते देखील बघू शकता आणि कोणतं बालक तुमचं बुटकं आहे ते देखील तुमच्या लक्षात येईल. आणि हे तुम्ही प्रत्येक बालकाचं चेक करा आणि तुमच्या श्रेणीवरती कच्च्या स्वरूपामध्ये लिहून घ्या. आणि या महिन्याची जी वजनं आहेत 5 तारखेपर्यंत भरायची, त्यावेळेस तुम्ही त्या बालकांची खात्री करा ते बालक खरंच बुटका आहे का, आणि त्यानंतरच तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये ते बालक नोंदवा. तर या मुद्द्यासाठी देखील 10 गुण आहेत. पुढचा जो मुद्दा आहे तो आहे तुमचे जे या बालकांचे जे बुटकेपणाचा जो प्रकार आहे त्याची सरासरी ही तुमच्या बीटच्या सरासरीशी कम्पेअर केली जाणार आहे, त्यामुळे जास्त बालकं आहेत का ते चेक करा. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे लठ्ठ बालकं. तर तुम्हाला मी लठ्ठ बालकाची देखील श्रेणी दाखवते. तर पहा, इथंच तुमच्या स्क्रीनवरती याच्यापूर्वी देखील मी याचा व्हिडिओ अपलोड केला होता आपल्या चॅनलवरती. इथं जे कलर दिसत आहेत तर या कलरचा अर्थ इथंच देण्यात आलेला आहे. तर इथं पहा, मी तुम्हाला ओपन करून हे दाखवते कलर. तर पहा, इथं जो आहे सॅम बालकासाठी लाल कलर येतो, मध्यम मॅमसाठी पिवळा कलर येतो आणि जो हा ब्राऊन कलर आहे तो कशासाठी येतो, जाड बालक, आणि अति जाड बालकासाठी निळ्या कलरचा गोल येतो. तर हे जे गोल आहेत तर याच्यासाठी देखील 10 गुण आहेत. पहा, जे बालकं जाड आहेत आणि अति जाड आहेत म्हणजे ओबेस अशी श्रेणी येते बघा. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अशी बालकं याची जी सरासरी आहे ती तुमच्या प्रकल्पाच्या सरासरीशी कम्पेअर केली जाणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये कोणत्या कोणत्या बालकासमोर अशा कलरचा, निळ्या कलरचा किंवा ब्राऊन कलरचा हा गोल आलेला आहे ते चेक करा. आणि या बालकांचे जे वजन आहे ते त्यांच्या वयाप्रमाणे जास्त नाही आहे, म्हणजे त्या गोष्टीत हे पोषण ट्रॅकर कम्पेअर करत नाही आहे. असू शकतं पांढऱ्या श्रेणीमध्ये हे बालक जाऊ शकतं, परंतु आपल्याला कुठला विचार करायचा आहे, फक्त आपल्याला पोषण ट्रॅकरनुसार विचार करायचा आहे. तर पोषण ट्रॅकर यांची श्रेणी कोणत्या गोष्टीशी कम्पेअर करून इथं दाखवत आहे, तर फक्त त्या बालकाची उंची, तर त्या उंचीप्रमाणे ह्या बालकाचं वजन हे जाड आहे, जास्त आहे, म्हणून ही जाड श्रेणी. आणि त्या जाडपेक्षाही जास्त जर वजन असेल तर अतिजाड. म्हणजे पहिली जी श्रेणी आहे ती तुम्हाला इंग्लिशमध्ये तुम्ही बघायला गेला तर तिथं ओव्हरवेटची दाखवतं आणि दुसरी जी निळ्या कलरचा गोल येतो ती ओबेस अशी श्रेणी दाखवतं. तर अशी तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये किती बालकं आहेत ते तुम्ही चेक करा. आणि त्याची उंची घेताना यावेळेस जेव्हा तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये हे उंची त्या बालकाची नोंदवणार आहात त्यावेळेस त्याचे पाय, कारण की 0 ते 6 महिन्यामध्ये अशी बालकं आढळून येतात, कारण की त्या बालकांचे पाय सरळ होत नाही, त्यामुळे कदाचित उंचीमध्ये फरक पडत असेल. तर तुम्ही अशा जे बालकं आहेत तुमची ज्याच्यासमोर निळ्या कलरचा गोल आला आहे, असा ब्राऊन कलरचा तपकिरी कलरचा गोल आला आहे, त्या बालकाचे पाय थोडे सरळ करून ते व्यवस्थित उंची घेण्याचा प्रयत्न करा आणि व्यवस्थित उंची घेऊन मग पोषण ट्रॅकरला नोंदवा. कारण की फक्त ही जी ह्या बालकाची जी श्रेणी आहे ती फक्त त्याच्या उंचीनुसार जाड आणि ओबेसची श्रेणी आहे. जर त्याच्या उंची जास्त असेल तर हे बालकं अतिजाडमध्ये किंवा जाडमध्ये येणार नाहीत आणि तुमचे इथले देखील 10 गुण जाणार नाहीत. आणि असंही हे फक्त कम्पेअर कुणाशी करणार आहे, प्रकल्पाशी, म्हणजे तुमचा जो प्रकल्प असेल त्याच्याशी कम्पेअर होणार आहे. तर हे देखील तुम्ही चेक केल्यानंतर जर तुमचं बालक खरंच एखादं जात म्हणजे जास्त तर जाणार नाहीत, परंतु एखादं जात असेल तरी देखील तुम्हाला काही अडचण येणार नाही, कारण की पूर्ण प्रकल्पाची याचं कम्पॅरिझन होणार आहे. तर हे देखील तुम्ही यावेळेस पोषण ट्रॅकरमध्ये तुमच्या बालकांची वजनं भरायच्या अगोदर चेक करा, त्या बालकाची उंची नक्कीच म्हणजे खरंच तेवढीच होत आहे की तुमच्याकडून काही त्याची उंची घेताना चूक होत आहे, त्या बालकाचे पाय सरळ राहत आहेत का, या गोष्टींची खात्री करून मगच पोषण ट्रॅकरमध्ये तुम्ही तुमच्या त्या बालकाची वजन उंची भरा. तर या गोष्टीचे देखील तुमच्या हातातील 10 गुण आहेत. आणि त्यानंतर जो मुद्दा राहिला तो म्हणजे तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये साऊ माऊ जी बालकं आहेत त्याचं जे प्रमाण आहे ते बीटच्या तुलनेमध्ये कमी असणं. तर याच्यामध्ये बालकाचं वजन हे जर त्याचं वाढलं वजन तर त्याची श्रेणी सुधारणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही काही करू शकत नाही, कारण ते वयानुसार त्याचं वजन आहे.
वजनामध्ये सुधारणा झाली तर तुम्हाला हे 10 गुण मिळणार आहेत. जेवढे आहेत तेवढे तुमचे जरी राहिले तरी देखील तुम्ही या बाकीच्या गोष्टींकडे लक्ष दिलं म्हणजे पूरक पोषण आहाराचे 10 गुण, अनौपचारिक शिक्षणाचे 10 गुण, CBAचे 10 गुण, VHNDचे 10 गुण, त्यानंतर साठा नोंदणीचे 10 गुण, त्यानंतर हा लठ्ठ बालकाचा जो प्रश्न आहे त्याचे 10 गुण, त्यानंतर बुटक्या बालकाचे जे तुम्ही व्यवस्थित चेक केल्यानंतर त्याचे 10 गुण आणि जो THR वितरणाचे 10 गुण, अशा प्रकारे तुम्ही 80 गुण सहज मिळवू शकता. आणि तुमच्याकडे जर सॅम मॅम नसेल तर 90 गुण तुम्ही सहज मिळवू शकता. जर तुमच्याकडे सॅम मॅम असेल तर निश्चितच ते पुढच्या महिन्यामध्ये सुधारणार, म्हणजे सुधरेल किंवा नाही काही आपण सांगू शकत नाही. तर या गोष्टी जरी तुमच्या हातातली नसतील तरी पण या बाकी सर्व गोष्टी तुमच्या हातातल्या आहेत. त्यामुळे तुम्ही महिन्याच्या सुरुवातीपासून तुम्ही हा भत्ता कसा मिळवू शकाल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नक्कीच प्रोत्साहन भत्त्याच्या पात्र यादीमध्ये तुमचं नाव येईल. तर या गोष्टी तुम्ही याच महिन्याच्या वजन जे भरणार आहात ते भरण्याच्या अगोदर या गोष्टींकडे लक्ष द्या. भरल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये काहीच करू शकणार नाही. त्यामुळे आणि हजेरी तुमची बालकं 21 दिवसामध्ये 90% बालकं उपस्थित राहतील याची देखील तुम्ही काळजी घ्या. त्यानंतर अनौपचारिक शिक्षणाचं देखील तुम्ही भरला आहे का ECCDचं ते देखील खात्री करा, त्याचे पण 10 गुण मिळतील. आणि आहार साठा दरमहा भरा आणि जो THRचा साठा आहे तो महिन्याच्या शेवटी भरण्याचं मी तर तुम्हाला सांगेन. VHND CBA तुम्ही भरतच असाल निश्चितच. तर या सर्व गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. आणि जर एवढ्यासाठीच हा व्हिडिओ होता, या व्हिडिओच्या मदतीने जर तुम्ही तुमचा हे सर्व कामं केलीत तर तुम्ही निश्चित प्रोत्साहन भत्त्याच्या पात्र यादीमध्ये याल अशी अपेक्षा करते. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.